बंद घरे चोरट्यांच्या निशानीवर असल्याने सातपूर परिसरात चोरांचे प्रमाण वाढले आहे सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील दोन घरे सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या घटना घडली आहे या घटनेचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे सातपूर परिसरातील कामगार नगरमध्ये राहणारे विजय अमृतराव थोरवे हे बाहेर गेले असल्याने घराला खुलप होते या बंद घराचा फायदा घेत चोरट्यांनी सोमवारी मध्यरात्री घराची खुलूप तोडून आत प्रवेश करत सामान अस्तव्यस्त केले यामध्ये सोनेचे दागिने वस्तू व रोकट असा ऐकून साठ ते रुपयांचा ऐवज चोरीला गेला आहे तर त्याच परिसरातील एका क्लासेच्या दरवाजाचे कडीकोंडा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करून शोधाशोध सुरू केली मात्र घरात फारसे काही सामान नसल्याने त्याला रिकामे हाती जावे लागले आहे मात्र याबाबत चोरट्याचा शोध घेऊन चोरीचा माल परत मिळवून द्यावा असे थोरवे यांनी पोलिसांना विनंती केली आहे दरम्यान राष्ट्रवादी पक्षाची रंजन ठाकरे यांनी यावेळी परिसरात भेट देऊन लवकरात लवकर लो, आरोपीला अटक करावी असे यावेळी पोलिसांना आवाहन केलं आहे काय झालं काय सांगाल आपल्या कामगार गर नगरवस्तीमध्ये साईबाबा मंदिराच्या समोर आम्ही गेल्या तीस वर्षापासून राहत आहोत असा इन्सिडेंट कधी घडला नाही पण काल रात्री साधारण सुमारे पहाटे दोनच्या आसपास आमच्या घरामध्ये चोरी झालेली आहेत आणि घरातले सोनं पैशाचे गल्ले पोरांचं सोनं चांदी वगैरे हे सगळं चोरून नेलेलं आहे तरीही माझी अपेक्षा आहे की ह्या अशा गोष्टी आपल्या कामगार नगरमध्ये हो होणं म्हणजे हे दुर्दैवी गोष्ट आहे आणि आपल्या कामगार नगरवासियांना सगळ्यांना मी अशी विनंती करतो की आपण सर्वांनी सतर्क राहावे आणि जर कोणी संशयित व्यक्ती जर का सापडला किंवा आपल्या घरातले जे काही कुणी भाडेकरी ठेवले असतील ह्यांच्यावरती निजरा निगराणी ठेवा की जेणेकरून असल्या गोष्टी परत घडणार नाही आमचं तर नुकसान झालं आहे पण तुम्ही सतर्क राहा नेमकं सोनं नेमकं काय सुरलं गेलं आहे दोनने का दोन अंगठ्या चोरीला गे गेलेल्या आहेत पैंझन वगैरे जे सिल्वर कॉईन वगैरे असतात ते चोरीला गेलेले आहेत परत लहान मुलांचे जे सोन्याच्या वस्तू येतात बाळशाच्या वेळेस त्या गोष्टी चोरीला गेलेल्या आहेत आणि एक नाही का स्पेशली म्हणजे चोराने नाही का गल्ला पण चोरलेला आहे आणि तसंच नाही का फर्निचरचं लॉक त्याला तोडताना आलं म्हणून फर्निचरचं पण लॉक उत्कुकसून काढलेलं आहे साधारणतः कितीचा हा किंमत असू शकते साधारण नाही म्हटलं तरी मी म्हणतो की आ, सत्तर हजाराची चोरी असू शकते पोलीस प्रशासनाला आपण काय आव्हान करणं पोलीस प्रशासनाला असे आव्हान करणार की हे जे भुरटे चोरं आहेत त्यांना तुम्ही लवकरात लवकर ताब्यात घ्यावे ही विनंती आणि असे जे कृत्य करतायत लोक त्यांच्यावरती एक आळा घातला पाहिजे ह्या गोष्टीवरती की ही अशी गोष्ट होऊ नाही शकत पेट्रोल पेट्रोलिंगसाठी ह्या ठिकाणी पोलीस येतात का गस्त घालायला Uh, माझ्या माहितीप्रमाणे आहेत याच्याबद्दल मला मा काही माहिती नाही पण नाही मी बघितले नाही दोष श्रण्णूसाठी भंटी आडाव सातपूर